नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षी शिंदे सरकारने राज्यातील महिलांसाठी एका नव्या योजनेची सुरुवात केली होती. लाडकी बहीण योजना असे या योजनेचे नाव आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. पण ही योजना निवडणुकीच्या घाईगडबडीत सुरू झाली असल्याने सुरुवातीला योजनेच्या निकषाची काटेकोर पडताळणी झाली नाही. यामुळे आता या योजनेत अनेक अपात्र महिलांनी लाभ घेतला असल्याचे उघडकीस आले आहे. हीच बाब लक्षात घेऊन आता शासनाने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ekyc प्रक्रिया अनिवार्य केलेली आहे आणि ही ekyc कशी करायची याबाबतचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. 2-3 दिवसापूर्वी याचा GR देखील जारी करण्यात आला आहे. या GR नुसार येत्या 2 महिन्यात महिलांना ekyc करणे बंधनकारक आहे. ekyc करण्यासाठी फक्त 2 महिन्याची मुदत असल्याने अनेक महिला KYC करत आहेत, परंतु प्रक्रिया करत असताना महिलांना काही अडचणी सामना करावा लागतोय. महिलांना KYC करताना एरर दाखवत आहे. जर तुम्हालाही असाच प्रॉब्लेम येत असेल तर आज आम्ही तुमच्यासाठी KYC करण्याची प्रोसेस नेमकी कशी आहे याची माहिती सांगणार आहोत. तर तुम्हाला सर्वप्रथम ladkibahin.maharashtra.gov. या वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे. म्हणजेच स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणेची वेबसाईट तुम्हाला त्या वेबसाईटवर जावं लागणार आहे आणि मुख्य पृष्ठावर ekyc बॅनरवर क्लिक करावे लागणार आहे. ekyc form उघडल्यानंतर लाभार्थींना आधार कार्ड व पडताळणी संकेत कोड म्हणजेच कॅप्चा नमूद करावा लागणार आहे. आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP या बटनावर क्लिक करावे लागणार आहे. आपले ekyc याआधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाणार आहे. जर आधीच KYC झालेले असेल तर ekyc आधीच पूर्ण झाले आहे असा संदेश प्राप्त होईल आणि जर झालेले नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर यादीत आधार क्रमांक जर नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल आणि जर नंबर असेल तर लाभार्थ्याच्या आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनवर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर ekyc पृष्ठावर पती अथवा वडील यांचा, विवाहित असाल तर पती आणि अविवाहित असाल तर वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणीसाठी संकेत कोड म्हणजेच कॅप्चा नमूद करावा लागणार आहे. आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करावं लागणार आहे. नंतर लग्न झालेले असेल तर पती किंवा अविवाहित असेल तर वडील यांचा जो आधार नंबर दिलेला आहे त्यांच्या मोबाईलवर प्राप्त झालेला OTP तुम्हाला सबमिट करून तेथे टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर जात प्रवर्ग पर्याय निवडावा लागणार आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनं निवृत्ती वेतन घेत नाही, ह्यात नसेल तर नाही म्हणून सांगायचे आहे. माझ्या कुटुंबात केवळ एक विवाहित आणि एक अविवाहितच महिला लाभ घेत आहेत याबद्दल जे काही असेल, एक असेल तर एक किंवा एकच महिला जरी लाभ घेत असेल तरी होय किंवा नाही करून नंतर चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट बटन दाबायचे आहे. त्यानंतर तुमची eKYC success झालेली आहे किंवा यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा संदेश येईल. अशा प्रकारे तुमची ही eKYC पूर्ण होणार आहे. धन्यवाद.